नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तुमचं स्वागत आहे MPSC journey YouTube चॅनलमध्ये. आजच्या व्हिडिओमध्ये आपण संपूर्ण युद्ध सराव एकाच व्हिडिओमध्ये बघणार आहोत. चालू घडामोडी 2025बद्दल आपण चर्चा करणार आहोत. तसेच हे टार्गेट आपलं MPSC Group B आणि C Prelims 2025साठी असणार आहे, जी की 21 डिसेंबर 2025ला ग्रुप बीची एक्झाम असणार आहे. त्यासाठी तुम्हाला खूप फायदेशीर ठरेल ही व्हिडिओ, त्यामुळे ही व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा. ठीक आहे, यातून तुमचा एक मार्क्स फिक्स असणार आहे आणि जिथे जिथे ट्रिक्सची गरज असणार आहे तिथे तुम्हाला मी ट्रिक्स सांगणार आहे. ठीक आहे, तर चला सुरुवात करूया आजच्या व्हिडिओला. संपूर्ण युद्ध सराव पहिला आपण भारत आणि अमेरिका बघून घेऊया. ठीक आहे, Tiger Triumph, संगम, तारकश, युद्धाभ्यास, वज्रप्रहार. आता ह्याची ट्रिक कशी आहे बघा, 2 TV USच्या. ठीक आहे, 2 T, 2 T म्हणजे एक Tiger Triumph, दुसरं तारकश, V म्हणजे वज्रप्रहार, US U म्हणजे युद्धाभ्यास आणि S म्हणजे संगम. ठीक आहे, ट्रिक आहे 2 TV USच्या. ठीक आहे, पुढचं आता भारत आणि फ्रान्स. आता ह्याचं कशी ट्रिक लक्षात ठेवणार तुम्ही, आधी पहिले बघा कुठले कुठले आहेत, वरुणा, शक्ती, गरुडा आणि डेझर्ट नाईट. तर ह्याची ट्रिक कशी लक्षात ठेवणार आहे, जे फ्रान्सचे लोक आहेत ते काय करतात, रात्री वरून काय करतात, गरुडाची शक्ती दाखवतात. रात्री वरून गरुडाची शक्ती दाखवतात. रात्री वरून गरुडाची शक्ती दाखवतात. ठीक आहे, रात्री म्हणजे नाईट, वरुण म्हणजे वरुणा, गरुडा म्हणजे गरुडा आणि शक्ती म्हणजे शक्ती. ठीक आहे, हे चार झाले. रात्रीवरून काय डेझर्ट नाईट आहे, लक्षात ठेवा. फ्रान्सचे लोक काय करतात, रात्री वरून गरुडाची शक्ती दाखवतात, असं लक्षात ठेवा. ठीक आहे, हे झालं फ्रान्सचं. आता जपानचं बघूया, भारत आणि जपान. त्याचं कसं लक्षात ठेवणार, आधी ह्याचं बघा पहिले जिमेक्स, हे सोपं आहे, कसं लक्षात ठेवणार, जिमेक्स लगेच समजते. जिमेक्स ह्याच्यात जी आहे का ना, हे जेवरनं जपान आणि आयवरनं इंडिया, ह्याच्यावरून समजते हे जपान आणि इंडियावरती आहे. ठीक आहे, दोघांच्या मध्ये आहे. परत आता हे सहयोग कैजिन, वीर गार्डियन आणि धर्मा गार्डियन हे कसं लक्षात ठेवणार, तर यासाठी ट्रिक आहे दसवी. आता आपण म्हणतो ना दसवी, 10ला आपण दसवी म्हणतो. ठीक आहे, दहावीला दसवी, तर याचं कसं लक्षात ठेवणार, दसवी. ध वर्ण धर्मा, स वर्ण सहयोग कैजियन आणि व्ही वर्ण वीर गार्डियन. ठीक आहे, धर्मा गार्डियन, वीर गार्डियन आणि सहयोग कैजियन, दसवी असं लक्षात ठेवा. जपानचे फक्त दसवी करतात.
दसवी. ठीक आहे. आता भारत आणि ओमान, भारत आणि ओमानचे कुठले कुठले आहेत? ईस्टर्न ब्रिज आहे, नसीम अल बहर आहे आणि अल नजा आहे. आता याची लक्षात कशी ट्रिक ठेवणार तुम्ही? एक ओमानमध्ये एक ब्रिज आहे. ठीक आहे, ओमानमध्ये काय आहे? एक ब्रिज आहे आणि ते बाहेर आहे. ब्रिज कुठे आहे तर बाहेर आहे, ते ओमान देशाचा जरा बाहेर आहे. तर तिकडे काय म्हणतात ते? न जा म्हणजे नको जाऊ. ठीक आहे, कोणाला म्हणतात? नसीमला. नसीमला बाहेर न जा म्हणतात. म्हणजे ओमानमध्ये एक ब्रिज आहे जे बाहेर आहे आणि त्याला काय म्हणतात? त्या नसीमला न जा म्हणजे बाहेर जाऊ नकोस असं म्हणतायत. ठीक आहे, ब्रिज नसीम न जा असं लक्षात ठेवा. ब्रिज आहे न जा, नसीमला न जा जा म्हणतात असं थोडक्यात लक्षात ठेवा. ब्रिज आहे तिथे नसीमला नको जाऊ म्हणते म्हणजे न जा. ठीक आहे, ईस्टर्न ब्रिज, नसीम अल बहर आणि अल नजा ही ओमानची झाली ट्रिक. आता भारत आणि श्रीलंका, भारत आणि श्रीलंका स्लिनेक्स. आता स्लिनेक्स एकदम सोपं आहे. स्लिनेक्समधले S, L आणि I आहे आणि S, L आणि IN जे आहे हे S, L म्हणजे श्रीलंका आणि IN म्हणजे इंडिया. ठीक आहे, ही स्लिनेक्सचं झालं. आता मित्रशक्ती असं लक्षात ठेवा, मित्र फक्त एकच आहे श्रीलंका, कारण की दुसरं पुढे कुठे नाही आहे मित्र. त्यामुळे मित्रशक्ती कोण दाखवते आपल्यासोबत तर भारत आणि श्रीलंकेमध्ये मित्रशक्ती आहे असं लक्षात ठेवा. स्लिनेक्स तर सांगितलेलं आहे, S वर्ण श्रीलंका, I वर्ण IN वर्ण इंडिया. ठीक आहे. आता भारत आणि थायलंड, भारत आणि थायलंडमध्ये मैत्री आहे आणि मित्र कोण आहे तर श्रीलंका असं लक्षात ठेवा. मित्र आपला श्रीलंका आहे आणि मैत्री कोणासोबत आहे तर थायलंडसोबत असं लक्षात ठेवा. ठीक आहे. आणि आयुथया कसलं ह्याच्यावरून थया आहे का नाही, थया, थयावरून समजतंय थायलंड. ठीक आहे, थयावरून थायलंड समजते आपल्याला. फक्त मैत्री कोणासोबत आहे? थायलंडसोबत आहे. आणि मित्र कोणासोबत आहे तर श्रीलंकेसोबत आहे. ठीक आहे. आता भारत आणि मंगोलिया, मंगोलियासोबत कुठला आहे? खान क्वेस्ट आहे आणि नोमॅटिक किंवा नोमॅडिकसुद्धा म्हटलं जातं. ठीक आहे, नोमॅडिक, नोमॅडिक एलिफंट. ठीक आहे, खान क्वेस्ट आणि नोमॅडिक एलिफंट आहे. आता भारत आणि बांगलादेश, भारत आणि बांगलादेशसोबत कुठलं आहे? संप्रीती आणि बोंगो सागर आहे. बोंगोवरनं बांगलादेश समजते. फक्त संप्रीती कसं लक्षात ठेवणार? प्रीती कुठले तर बांगलादेशची आहे. प्रीतीचा देश कुठला म्हटला तर बांगलादेश असं म्हणायचं. डायरेक्ट वाक्यच लक्षात ठेवायचं, प्रीतीचा देश कुठला तर बांगलादेश, प्रीती बांगलादेशची. आणि बोंगोसागर, बोंगोवरनं बांगलादेश समजतं आपल्याला. मंगोलियाचं कुठलं होतं? खान क्वेस्ट नोमॅडिक एलिफंट. ठीक आहे. भारत आता मलेशिया, भारत आणि मलेशिया. आता ह्याची एक ट्रिक्स मस्त आहे, ट्रिक ती सांगतो तुम्हाला. उदार शक्ती, समुद्र शक्ती आणि दुसरा अजून एक आहे तो हरिमाऊ शक्ती, खाली असेल तो बघूया आपण तोही नंतर, हरिमाऊ शक्ती. ठीक आहे. तर ह्याची काय ट्रिक आहे? हरी लक्ष्मण मले उदारदे. हरिवर्ण हरिमाव शक्ती, लक्ष्मणवर्ण समुद्र लक्ष्मण, मलेवर्ण मलेशिया, उदारवर्ण उदार शक्ती. ठीक आहे, ही ट्रिक आहे, खूप छान ट्रिक आहे. त्यामुळे जर ही तुम्हाला ट्रिक्स जर आणि हे जर लेक्चर तुम्हाला आवडलं असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा मित्रांनो. ह्याची ट्रिक काय होते अजून एकदा सांगतो मी. हरी लक्ष्मण मले उदारदे. हरिवर्ण हरिमाव शक्ती, लक्ष्मणवर्ण समुद्र लक्ष्मण आणि उदारवर्ण उदार शक्ती. ठीक आहे. भारत आणि इंडोनेशिया याची कुठले कुठले आहेत? गरुडा शक्ती आणि समुद्र शक्ती. ह्याची ट्रिक काय लक्षात ठेवणार आहे तुम्ही? गईस असं लक्षात ठेवा. गईस, गईस, ग वर्ण गरुडा, ई वर्ण इंडोनेशिया आणि स वर्ण समुद्रशक्ती. गईस. ठीक आहे, गईस, गईस लक्षात 2-3 वेळा बोलले लक्षात राहते. ठीक आहे. भारत आणि किर्गिस्तानमध्ये खंजर सराव आहे. सेशलसोबत लमिती आहे. भारत आणि नेपाळमध्ये सूर्यकिरण आहे. ठीक आहे, सूर्यकिरण. ऑस्ट्रेलियासोबत सोपा एकदम, ऑस्ट्रेलियावरनं ऑस्ट्रा हिंद. असे जे सोपे ते शक्यतो करून आयोग विचारत नाही, फक्त जरा हे लक्षात ठेवा तुम्ही. थायलंडसोबत मैत्री आहे आणि मंगोलिया, थायलंडसोबत मैत्री आणि श्रीलंकेसोबत मित्रशक्ती, हे ध्यानात ठेवा जरा, हे इम्पॉर्टंट आहे. ठीक आहे, मित्रशक्ती श्रीलंकेसोबत आणि मैत्री थायलंडसोबत आहे. परत मालदीवसोबत एकुवेरिन आहे, मालदीवसोबत एकुवेरिन आहे. मलेशिया मगाशी सांगितलं हरिमाव शक्ती. ठीक आहे. सिंगापूरसोबत कुरुक्षेत्र आणि सिंगापूरसोबत कुठलं आहे? कुरुक्षेत्र आणि सिम्बेक्ससुद्धा आहे. ठीक आहे, सिंगापूरसोबत. असं त्यांना ठेवा. पूर कुठं आलं आहे? क्षेत्रात आला आहे. पूर, पूर क्षेत्रात आला आहे. कुठलं तरी एक क्षेत्र आहे तिथं पूर आला असं त्यांना ठेवा. सिंगापूर, कुरुक्षेत्र, सिम्बेक्स तर लक्षात राहते. इजिप्तमध्ये कुठला आहे? होपेक्स आणि सायक्लोन आहे, होपेक्स आणि सायक्लोन. ठीक आहे. UAEमध्ये डेझर्ट सायक्लोन, हे ते लक्षात ठेवा. हे जर फसवणार आहेत का नाही, सायक्लोन फक्त म्हटलं तर इजिप्त आणि UAE म्हटलं तर डेझर्ट. इथं कसं लक्षात ठेवणार? डेझर्ट, UAEमध्ये डेझर्ट आहे. ठीक आहे, वाळवंट कुठे तर UAEमध्ये, त्यामुळं लक्षात ठेवा, त्याच्यावरून लक्षात राहील तुमच्या. डेझर्ट सायक्लोन UAE आणि फक्त सायक्लोन म्हटलं तर इजिप्तमध्ये आहे. कझाकिस्तान काझिंद, समजते काझिंद Kazakhstan. Italy career strike, career strike. ठीक आहे, कॅरियर स्ट्राईक असं त्यांना ठेवा. इडलीचं दुकान चालू करून त्याचं करिअर सेट झाले, स्ट्राईक केले त्यांनी, करिअर स्ट्राईक केले. ठीक आहे, इडलीच्या दुकानातून कॅरियर, त्याच्यावरून ठेवा. आपलं जे करिअर असतं ते इडलीच्या दुकानातून त्यानं, एखादा दुकानदार आहे त्यानं करिअर आपलं इडलीमधून सुरू केले असं ध्यानात ठेवा. रशिया इंद्रा, आता इथं कसं नाही ठेवण्याचं, इंडियाचं इंडिया आणि RAचं हे रशिया आहे. ठीक आहे, हे रशिया आहे आणि हे इंडिया आहे, इंडिया आणि रशिया. व्हिएतनाम सोपं आहे, V म्हणजे व्हिएतनाम आणि IN जे आहे का नाही ते इंडिया आहे. हे शॉर्ट फॉर्ममध्ये आहे त्यामुळे लक्षात राहते. ठीक आहे, सिंगापूरचं हे सिम्बॅक्स सिंगापूर आणि आयचं इंडिया. परत उझबेकिस्तान दस्तलिक, दस्तलिक उझबेकिस्तान, डस्ट असं त्यांना ठेवा, डस्ट जास्त कुठं आहे तर उझबेकिस्तानमध्ये आहे. सौदी अरेबिया सदा तानसिक, सौदी अरेबिया सदा तानसिक. ठीक आहे, आणि हे जे आहेत ते ट्रायमध्ये आहेत. ठीक आहे, म्हणजे 3 देशामध्ये आहेत. हा भारत, मोझांबिक आणि टांझानिया. ह्या कुठला आहे तो IMT ट्रायलॅट. ठीक आहे, Bharat, Mozambique, Tanzania, IMT ट्रायलॅट आहे. परत शेवटचा हा भारत, जपान, USA आणि ऑस्ट्रेलियामध्ये कुठला आहे? मलबार आहे. ठीक आहे, हा 4 देशामध्ये आहे. ह्या व्हिडिओमध्ये आपण सर्व युद्ध सराव घेतलेले आहेत. आशा करतो तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल. जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा आणि चॅनलवरती जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. आजचा व्हिडिओ आपण इथेच थांबूया. जय हिंद.